संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी Bhise sonography X-ray centre Palus. Fetal three D four D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी टू डी इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस एकोणचाळीस नव्वद नव्वद आणि एकोणनव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी सत्तर शून्य चार. पलूस पंचायत समितीचे गटविकास अधिकारी अरविंद माने यांचे काम कौतुकास्पद. मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे. पलूस पंचायत समितीचे गटविकास अधिकारी अरविंद माने यांनी गेल्या दोन वर्षामध्ये पलूस तालुक्यामध्ये केलेले कार्य आणि गेल्या वेळी आलेल्या महापुरामुळे त्यांनी केलेलं कार्य वाखाणण्याजोगे असून त्यांचे यापूर्वीचे काम आमच्यासारख्या अधिकाऱ्यांना मार्गदर्शक आहे, असे गौरवोद्गार सांगली जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे यांनी पलूस पंचायत समितीचे गटविकास अधिकारी अरविंद माने यांच्या सेवापूर्ती कार्यक्रमानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी आले असता पलूस येथे काढले. पलूस पंचायत समितीचे गटविकास अधिकारी अरविंद माने यांचा सेवानिवृत्ती कार्यक्रम संपन्न झाला. पलूस तालुक्यामध्ये गटविकास अधिकारी म्हणून पदभार स्वीकारल्यानंतर केवळ दोन वर्षाच्या कारकिर्दीमध्ये आपल्या कार्यशैलीने सर्वांची मने जिंकून सर्वसामान्यांची कामे मार्गस्थ लावणारे व अल्पावधीत पलूस तालुक्यातील जनतेमध्ये लोकप्रिय बनलेले गटविकास अधिकारी अरविंद माने यांच्या सेवानिवृत्ती कार्यक्रमासाठी सांगली जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे, पलूसचे अप्पर तहसीलदार मनोहर पाटील, विस्तार अधिकारी खाडे, महाराष्ट्र राज्य तलाठी संघाचे कार्याध्यक्ष गौस मोहम्मद लांडगे, पलूस तालुक्यातील सर्व तलाठी, ग्रामपंचायत अधिकारी, वैद्यकीय क्षेत्रातील अधिकारी व कर्मचारी, विविध गावचे सरपंच, खटाव पुसे सावळीचे माजी उपसरपंच सुरेश कदम, फलटण व शिराळाचे विस्तार व ग्रामपंचायत अधिकारी, विविध संस्था संघटनेचे पदाधिकारी तसेच पलूस तालुक्यासह सातारा व सांगली जिल्ह्यातून अनेक जण त्यांच्या सेवानिवृत्तीनिमित्त त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यासाठी पलूस येथे आले होते. यावेळी सेवानिवृत्तीनिमित्त अरविंद माने यांचा सत्कार करताना अनेकांच्या डोळ्यांमध्ये अश्रू आलं होतं. यावेळी गेल्या दोन वर्षापासून त्यांचे चालक म्हणून सेवा बजावणारे बापू सूर्यवंशी यांनी देखील त्यांचा सत्कार करून त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी चालक बापू सूर्यवंशी यांच्यासह अरविंद माने यांना अश्रू अनावर झाले. त्यांनी एकमेकांना घट्ट मिठी मारून आपल्या अश्रूंना वाट मोकळी करून दिली. हा भावनिक प्रसंग पाहून उपस्थितांच्याही डोळ्याच्या कडा ओलावल्या. यावेळी अनेकांनी आपली मनोगत व्यक्त करताना गटविकास अधिकारी अरविंद माने यांच्यासोबत केलेलं काम, त्या कामातून मिळालेला अनुभव आणि त्यांच्यासोबतच्या आठवणींना उजाळा दिला.
तर कार्यक्रमाच्या शेवटी अरविंद माने यांनी आपल्या भावना व्यक्त करीत सहकाऱ्यांचे आणि वरिष्ठांचे आभार मानले. त्यांच्या भाषणात कृतज्ञतेची झळाळी होती. हा सोहळा म्हणजे त्यांच्या प्रदीर्घ सेवेला दिलेला एक भावनिक आणि औपचारिक सलामी होती. या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेला प्रचंड जनसमुदाय पाहता अरविंद माने यांनी आपल्या कार्यकालामध्ये लोकांच्या रूपाने किती प्रचंड जनधन कमावले याची प्रचिती येते.
पंचायत समिती पलूसचे गटविकास अधिकारी माननीय श्री अरविंद सीताराम माने साहेब उद्या सेवानिवृत्त होत आहेत नियत वयोमानानुसार. त्यांनी पलूस तालुक्यामध्ये पाच दोन पाच दहा दोन हजार तेवीसपासून कार्यारंभ केला. या त्यांच्या सेवेमध्ये त्यांनी गोरगरिबांना घरकुलं देणं किंवा दुसऱ्या महापुरामधील ज्या काही अडचणी आल्या त्यांचा य यशस्वीपणे सामना केला आणि प्रत्येक तळागाळाशी जाऊन काम करणारा हा एक चांगला अधिकारी म्हणून यांनी नाव कमावलेलं आहे.